नमस्कार मित्रांनो, मी आर आर चांदे आणि तुम्ही पाहता माझं यूट्यूब चॅनल ज्ञानवर्धन. मित्रांनो, आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हॉट्सअपच्या नवीन अपडेटची माहिती आम्ही आपल्याला पुरवत आहे. मित्रांनो, व्हॉट्सअपने नुकतंच मेटा AI ही सुविधा आपल्या व्हॉट्सअपवर उपलब्ध केलेली आहे. आता व्हॉट्सअप म्हटलं की अतिशय लोकप्रिय असं ॲप आहे, सर्वांना ते आवडते. भारतात तर खूपच त्याची लोकप्रियता आहे. मित्रांना, कुटुंबांना आपल्याला संदेश पाठवण्याकरता अतिशय उपयुक्त असं ॲप आहे इतर ॲपच्या तुलनेमध्ये. आपण या ॲपद्वारे इतरांना दररोज संदेश पाठवत असतो आणि या ॲपने नवीन गोष्टीमध्ये भर टाकली आहे आणि ती म्हणजे मेटा AI. आता मित्रांनो, मेटा AI म्हणजे काय? आता आपण यापूर्वी सर्वांनी ChatGPT या AI चॅटबॉटबद्दल ऐकलं आहे. त्याचप्रमाणे मेटा AI हे फेसबुकचं मूळ कंपनी मेटाने विकसित केलेलं AI system आहे आणि आपल्याला ते व्हॉट्सअपमध्ये उपलब्ध करून दिलं आहे. यापूर्वी इतर देशामध्ये ते उपलब्ध होतं, पण आता आपल्या भारतातसुद्धा हे उपलब्ध करून दिले आहे. आता तुम्हाला हे जे आहे मेटा AI तुमच्या व्हॉट्सअपवर दिसेलच. आता या व्हॉट्सअपचं ज्या मेटा आयचं आपल्याला काय उपयोग आहे? आता मित्रांनो, आपण एखाद्याला शुभेच्छा संदेश पाठवण्याकरता या मेटा AIचा उपयोग करू शकता. तुम्ही जीनसारखं, जसं जीनला आपण हुकूम केला हो, त्या प्रकारे आपल्याला जीन ज्या पाहिजे त्या गोष्टी उपलब्ध करून देत होतं, तसं मेटा I तुम्हाला काही गोष्टी उपलब्ध करून देणार आहे. एखादा शुभेच्छा संदेश तयार करायचा आहे आणि तुम्ही यांना मेटा आयला सांगितलं की मला एखादी शुभेच्छा संदेश तयार करून दे, एखादी छानसं असं शुभेच्छापत्र एडिट करून दे, तर ते तुम्हाला एडिट करून देणार. एखाद्या फोटोवर आपल्याला काहीतरी बॅकग्राऊंड इरेज करायचा आहे किंवा काही इतर काही गोष्टी करायच्या आहे, ते सुद्धा आपल्याला या मेटा AIमध्ये पाहायला मिळणार आहे. एखाद्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला शैक्षणिक असो किंवा इतर गोष्टीचं उत्तर असो, समजा एखादी सर्वात उंच डोंगर कोणता आहे, एका सर्वात मोठी नदी कोणती आहे, किंवा अशा शैक्षणिक म्हणा किंवा इतर गोष्टी व्यवस्थित करंट अफेअर आहे किंवा सामाजिक आहे, राजकीय अशा गोष्टीवरचे प्रश्न आपण त्याला विचारू शकतो आणि ते आपल्याला उत्तर अचूक देईल. त्यानंतर आपल्याला रोजच्या बातम्या वगैरे काही अपडेट्स घ्यायचे असेल त्यासुद्धा आपण या AIवर उपलब्ध करून दिल्या जाऊ शकतात. मित्रांनो, आपल्याला अभ्यासातसुद्धा मदत होते. समजा एखादी गणित कठीण विषय आहे तर विद्यार्थ्यांना त्या गणितामध्ये विविध अशा गोष्टी अकलनीय म्हणजे <clears throat> काही समजणाऱ्या गोष्टी नसतात, त्या न समजणाऱ्या गोष्टीचं उत्तरसुद्धा हे आपल्याला AI देणार आहे. एक प्रकारचं असं समजा की इथे माहितीचा खजाना भरला आहे आणि आपल्याला कोणत्या गोष्टी हव्या आहेत तिथं शोधून काढायचे आहे. अशा प्रकारे ह्या AIचा आपल्याला वापर होणार आहे. तर मित्रांनो, जास्त वेळ न करता आपण या AIचं अधिक असा प्रॅक्टिकली वापर कसा करायचा हे जाणून घेणार आहे. याकरता आपल्याला काय करायचं आहे, व्हॉट्सअपवर जायचं आहे. आता मी व्हॉट्सअपवर जातो. व्हॉट्सअपवर गेलो. बघा, आता व्हॉट्सअपवर गेल्यानंतर बघा इथे तुम्हाला उजव्या बाजूला बघा इथं एक हिरवं चिन्ह दिसते, त्याच्या आतमध्ये प्लस असं चिन्ह आहे, अधिक चिन्ह आहे. त्याच्या वर बघा एक थोडासा निळसर कलरचा असा गोल दिलेला आहे. बघा, आदर्श शिक्षक लिहिला आहे, त्याच्या उजव्या बाजूला गोल दिलेला आहे, त्यावर क्लिक करा. त्यावर क्लिक केल्यानंतर बघा मित्रांनो, मेटा AI अशा प्रकारचं एक चॅटबॉट ओपन झालेला आहे. आता मित्रांनो इथे बघा, मी सुरुवातीलाच हे वापरलेलं आहे, त्यामुळे इथे काही गोष्टी ज्या आहेत त्या लुप्त झालेल्या आहेत. तुम्ही जेव्हा नवीन म्हणजे ॲटलिस्ट वापराल तेव्हा तुम्हाला या ॲप विषयी किंवा या चॅटबॉटविषयी तिथे लिहून येईल की इथे तुम्ही काय काय गोष्टी विचारू शकता आणि कशा प्रकारे याचा वापर करू शकता. अशा प्रकारे तुम्हाला इथे इंग्रजीमध्ये माहिती लिहून येईल आणि त्या माहितीच्या आधारे तुम्हाला इथे या चॅटबॉटशी संवाद साधायचा आहे, या मेटा AIशी संवाद साधायचा आहे. आता मित्रांनो हे कसं काम करते बघा. आता इथे मॅसेज दिला आहे. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात ठेवा, इथे मराठी जास्त सपोर्ट करत नाही. तुम्ही समजा मराठीत जरी लिहिलं, हां, समजा आता मी लिहितो की शाळाविषयी आपण ट्राय करून बघूया निबंध. आता याचं उत्तर बघा काय येते तर शाळाविषयी निबंध. आता इथे सर्च होत आहे आणि बघा इथे हे बघा, I don't understand Marathi yet but I am working on it. म्हणजे याला कसं मराठी ही जी भाषा आहे याला समजत नाही या चॅटबॉटला, म्हणून इथे मराठी जास्त टाईप न करता तुम्ही इंग्रजीचा वापर करू शकता. बघा आता मी इथं स्कूल लिहिलं समजा, आता इथं असंच मी सेंड करतो आणि बघा आता त्यांना समजलं आणि बघा हे शाळा म्हणजे काय आहे, शाळेविषयी एवढं माहिती आलं. अशा प्रकारे तुम्ही कोणती माहिती इंग्रजीमध्ये विचारू शकता. आता मी याला बघा असा मजेशीर प्रश्न विचारतो, how are you. बघा आता how are you प्रश्न विचारला, आता काय हे एक कसं आहे, आता एक मशीन आहे, मशीन आता उत्तर कसं देते बघा, I am Meta AI, think of me like an assistant हां, बघा, अशा प्रकारे त्याने उत्तर दिलेलं आहे. आणि कोणती उत्तर विचारू शकता तुम्हाला वाटलं तर. पण तुम्हाला इथं कसं आहे माहिती आहे का, अट आहे की तुम्हाला इंग्रजीत टाईप करावं लागेल. इथं मराठीचं जास्त काही विकसित झालेलं नाही. मित्रांनो, अशा प्रकारे तुम्ही सुंदर प्रकारे कोणताही प्रश्न विचारू शकता. एखादी तुम्हाला आता रेन, आता पोयम, आता समजा आता मला पावसावर पोयम करायचे आहे. आता बघा, इथे मी टाईप करतो पोयम ऑन रेन. आता तो सर्च केलं, बघा एक मला बघा, मला त्यांनी पोयम करून दिलेली आहे. अशा प्रकारे तुम्हाला असं उपयुक्त अशा गोष्टी विचारू शकता. आता बघा, आता मी कोणती गोष्ट विचारू त्यांना? आता विचारतो की what day is today? बघा, what day is today? आता ह्या आजचा कोणता दिवस आहे, मी याला प्रश्न विचारला. आता काय होते बघा इथे, today is Sunday, June 30. बघा, अशा प्रकारे इथं माहिती लिहिल्याने ह्या दिवसाचं महत्त्व लिहून आलं आहे. अशा प्रकारे मित्रांनो, तुम्ही खूप अशी माहिती या मेटा AI या चॅटबॉटला विचारू शकता. म्हणजे असं समजा की इथे एक मशिनरीज आहे आणि त्याला प्रश्न विचारायला आणि त्याच्यामुळे ती मशिनरी तुम्हाला अचूक असं उत्तर देते. आणि याचा तुम्ही शैक्षणिक बाबीसाठी सुद्धा खूप उपयुक्त असा वापर करू शकता. तुम्हाला ज्या शिक्षणामध्ये अडचण येतात, विद्यार्थी असेल किंवा पालक असेल किंवा शिक्षक असेल, यांना सर्वांना किंवा कोणत्याही क्षेत्रात असेल, तुम्हाला काही अडचणी आल्या तर तुम्ही यांना विचारू शकता. पण इथे कसं आहे की काही काही म्हणजे गोष्टीचा मर्यादासुद्धा असू शकतात आणि त्या मर्यादेच्या अधीन राहून हे जे मेटा AI हे काम करत असतं. मित्रांनो, खूप सुंदर असं हे सुविधा आपल्याला व्हॉट्सअपने पुरवलेली आहे. त्याचा अवश्य लाभ घ्या. धन्यवाद.